भारतीय जनता पार्टीच्या वतीनं या ठिकाणी रामदास कदम यांचा निषेध करण्याकरता आम्ही एकत्र झालेलो आहोत. काल त्यांनी आमचे कोकणाचे नेते सन्माननीय बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या संदर्भातली जी काही वक्तव्य केलं त्याचा तीव्र शब्दात आम्ही धिक्कार करतो. पंच्याऐंशी सालामध्ये रामदास भाई तुम्ही या कोकणामध्ये आलात तेव्हा केशवराव भोसले साहेबांचा प्रचार करण्याकरता अपक्ष आला होता. एकोणनव्वद साली तात्यासाहेब नातूंना खेड विधानसभा मतदारसंघामध्ये कमळ चिन्हावरती मतं मिळाली तुम्ही पाहिलीत आणि तुम्ही नव्वद सालामध्ये आदरणीय हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरेंचा आशीर्वाद घेऊन त्या ठिकाणी भाजपच्या मतावर आमदार झालात. दोन हजार नऊ सालामध्ये तुम्ही विरोधी पक्ष नेते झालात, परंतु आदरणीय बाळासाहेब ठाकरेंना सोडून, आदरणीय उद्धवजींना सोडून तुम्ही प्रत्येक वेळेला त्या ठिकाणी बेईमानी केलेली आहे आणि आज महायुतीमध्ये तुम्ही मिठाचा खडा टाकताय. मुंबई गोवा महामार्गाकरता कोट्यावधी रुपये गडकरी साहेबांनी, मोदी साहेबांनी दिलेत. आमचे आदरणीय चव्हाण साहेब या ठिकाणी तो रस्ता लवकर होण्याकरता प्रयत्न करतायत. राणे साहेबांनी बघा सिंधुदुर्गाचा रस्ता पूर्ण केलाय. तीनशे सहासष्ट किलोमीटर पैकी फक्त पन्नास किलोमीटर रस्ता अपुरा झालाय. एम ई पी कंपनीला कोणी हकवलं, हॅन इन्फ्रा कंपनीला कोणी हकवलं आणि आरवली पासून लांजापर्यंतचा रस्ता फक्त अपुरा राहिलाय. चांगल्या रस्त्याबद्दल तुम्ही रवींद्र चव्हाण साहेबांना धन्यवाद दिले पाहिजेत. कचेरीतला टनेल झाला त्याच्याबद्दल धन्यवाद दिले पाहिजेत. परंतु मला वाटतं तुम्ही काहीतरी सुपारी घेतलेली दिसते. आज तुम्हीच त्या ठिकाणी केलेला जो वृद्धाश्रम आहे खेडमध्ये, मला वाटतं त्या ठिकाणी जाण्याची वेळ आले. बिचारे आदरणीय योगेशदादा कदम आमदार झालेत, बहुतेक ते तुम्हाला परत आमदार व्हावे असं वाटत नाही आणि मला वाटतं तुमची शुगर आणि डायबिटीज जास्त वाढलेला आहे, तेव्हा कृपा करून तोंडाला पट्टी लावा आणि तुमच्या वृद्धाश्रमामध्ये थांबा. आम्ही महायुती म्हणून त्या ठिकाणी तत्पर आहोत आणि आज पंधरा हजार कोटी रुपयाचा हा महामार्ग भूसंपादनामध्ये चार पट मोबदला हे जर कोणी दिलं असेल तर मोदी सरकारनी, देवेंद्र फडणवीस सरकारनी त्या ठिकाणी दिलेला आहे. आणि म्हणून लवकरात लवकर आपण आपली रवींद्र चव्हाणांच्या बद्दलचं केलेलं वक्तव्य मागं घ्या. नौटंकी नव्हे, हा प्रामाणिकपणाचा आमचा प्रयत्न आहे आणि म्हणून मी तुमचा या निमित्तानं धिक्कार या ठिकाणी करतो. थोडंसं पुरेसं आहे ना. पंच्याऐंशी सालामध्ये मुंबईत होते. बाळासाहेब ठाकरे साहेबांनी यांना यांच्या दगडातला देव केला. नव्वद साली आमदार झाले, पंच्याण्णवला झाले, नव्याण्णव झाले, मंत्री झाले. हे ज्या वेळेला दोन हजार पाचला शिवसेना फुटली त्यावेळेला राणे साहेबांना जाणारे पहिले होते, त्यांना पुढे पाठवलं आणि आपण थांबले आणि विरोधी पक्ष नेते झाले. गुहागरची विधानसभा हट्टानं त्या ठिकाणी मागितली, त्यावेळेला सुद्धा भाजपा शिवसेनेच्या युतीमध्ये यांनीच खडा टाकला. खरं यांना दापोली विधानसभा मतदारसंघ होता, तिथं ते गेले नाहीत, अडेल तट्टूपणा केला. उद्धवजींनी त्या ठिकाणी भाजपच्या नेत्यांना विनंती केली, माझा विरोधी पक्ष नेता आहे, त्याला उमेदवारी गुहागरमध्ये मिळाली पाहिजे. आम्ही त्याग केला त्या ठिकाणी, परंतु त्या उद्धवजींना सुद्धा फसवून हे रामदास भाई गेले. आता यांच्याबद्दल आणखी काय बोलायचं, म्हणून तुम्ही आवरा. आम्ही आजही तुमचा अजूनही सन्मान करतोय. त्या योगेश दादाला परत आमदार करायचं झालं तर भाजपला तुम्ही दुखावण्याचा प्रयत्न करू नका, एवढा या निमित्तानं इशारा देतोय. आम्ही सगळेजण रवींद्र चव्हाण साहेबांच्या पाठीमागे ठामपणे आहोत, राणे साहेबांच्या पाठीमागे ठामपणे आहोत आणि भारतीय जनता पार्टी या कोकणामध्ये चांगल्या प्रकारची विजयी होणार आहे, खात्री या निमित्तानं मी देतो.
आमचं ओपन चॅलेंज आहे की त्यांनी रवींद्र चव्हाण साहेब सोडावं. तुमच्यासाठी एक सर्वसामान्य भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ताच काफी आहे. नाही ना तुम्हाला या कोकणवासींनी गाडून दाखवलं तर भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्ते आम्ही नाव सांगत नाही. चॅलेंज आहे आमचं तुम्हाला.